राज्यभरामध्ये गणेश उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातोय. मात्र हा गणेश उत्सव एक धार्मिक सलोखा जपणारा देखील उत्सव म्हणून आता पुढे येऊ लागलेला आहे. गणेश उत्सवामध्ये अनेक धर्माचे, अनेक जातीचे लोक एकत्र येऊन हा उत्सव साजरा करत असतात. माझ्या बाजूला हा गणपती बाप्पाला फेटे बांधणारा मुलगा आपल्याला दृश्यांमध्ये दिसतोय. खरं तर त्याचं नाव आहे अब्दुल सय्यद. मुस्लिम मुलगा जरी असला तरी हा गणपती बाप्पाला मनोभावे फेटे बांधून त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आलेला आहे आणि गेल्या चार ते पाच वर्षांपासून अब्दुल हा गणपतीला फेटे बांधतोय. ज्या पद्धतीने अब्दुल गणपतीला फेटे बांधतोय त्याच पद्धतीने नाशिकमध्ये एक ढोलवाला देखील आहे, तो देखील ढोल वाजवून गणपती उत्सवामध्ये गणपतीचं स्वागत करतो. त्याला बडे ढोलवाला म्हणतं आणि अब्दुल आपल्याला फेटे बांधताना दिसतोय. आपण अब्दुलशी बोलणार आहोत. अ, अब्दुल, अ, किती वर्षापासून तू गणपतीला फेटे बांधतोय आणि अ, किती अ, लोक तुझ्याकडनं फेटे बांधून घेतात?
फेटे बांधायचं म्हणजे तर असं समजा की मी चार ते पाच वर्ष झाले मला फेटे बांधताना आणि जून महिन्यापासून मी बिजी म्हणून होऊन जातो. इथं जेर रोडला, आपला गंगापूर रोडला, डोंगरे वस्ती, चोपडा लोन्स, जून महिन्यापासून शेवटपर्यंत माझ्याकडं असा टायमिंगच नाही की एक दिवस मी मोकळा असो. माझ्याकडून लोक फेटे बांधता, आपली कला बी चांगली आहे, त्या हिशोबाने मला फोन करता. इथंसुद्धा कस्टमर मूर्ती घेऊन येणार आहे माझ्यासाठी की तू फेटे चांगला बांधतो म्हणून. ते मूर्ती त्यांनी दुसरीकडे खरेदी करेल आहे, मी जिथं आहे तिथं मूर्ती घेऊन येत आहे असं.
थोडक्यात कस्टमर ज्यांची जशी रिक्वायरमेंट आहे त्याच्यानुसार करतात.
हां, म्हणजे त्यांना कसं आहे ते क्वालिटी पाहिजेल आहे. आणि मी मूर्तीला फेटा बांधतो, मी मॉमेडन आहे, तर मला असं कधी भेदभाव कधी म्हणून समजला नाही. मी माझं काम हे करतो आणि अशी एक समजा की माझी सेवाच आहे. मूर्तीबद्दल असो की दुसरा समाज असो, हे सेवा बी आहे आणि माझी रोजीरोटी बी आहे. मी करत राहतो काम.
आणि अ, किती फ- गणपतींना एका सीझनमध्ये, म्हणजे आता एक वर्षामध्ये एका सीझनमध्ये किती गणपतीला फेटे बांधतो?
मिनिमम अंदाजे समजा माझ्या तीन महिन्यापासून काम चालू आहे. मे संपला, लग्नाचा सीझन आमचा संपला, तर जून महिन्यापासून जिथे जिथे मोठे मोठे कारखाने, ज्यांचा मोठा स्टॉल आहे, तिथं माझे फेट्याचे काम तीन महिन्या अगोदर चालू होऊन जातं. तीन महिन्याचा जर टार्गेट आपण धरला तर मिनिमम मी कम ते कमी पंचवीसशे किंवा तीन हजार मूर्तीच्या आसपास फेटे लावत असेल अंदाजी. तीन महिन्यापासून माझा असा टार्गेट राहतो.
हे फिक्स कस्टमर आहे का तुझे काही?
हे फिक्स कस्टमर आता यांच्या योगेश भाऊकडे, योगेश रसाळ म्हणून आहे, यांचा कारखानाच आहे इथं गणपतीचा. आता इथं चार वर्ष होत आले, चार वर्षापासून बरेच फेटे आले इथं आले, त्यांनी ट्राय घेतला त्याचा, त्यांनी फेटे लावले, पण त्यांना काही ते फेटा आवडला नाही. मी चार वर्षापासून कंटिन्यू इथं फेटे बांधतो आणि यांचे फेटेची अंदाजी आहे तीन महिन्यामध्ये मिनिमम पाचशे ते सातशे मूर्त्याला मी फेटे इथं लावतो आणि बाकीच्या ठिकाणी अजून माझं दुसरा अजून आहे फेट्याचंच आहे, पण त्यांचे फे वेगळे मूर्ती आहे.
कस्टमरची रिक्वायरमेंट जशी तशी देतो ते.
वेगळ्या दुकानात जातो.
हा इथलचा टार्गेट सातशे आठशेचा टार्गेट आहे मूर्ती बांधायचे.
आपण बघतोय हा अब्दुल आहे, हा गणपतीला फेटे बांधून त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतो. ज्या स्टॉलमध्ये, ज्या दुकानामध्ये अ, अब्दुल गणपतीला फेटे बांधतोय त्या दुकानदारांशी देखील आपण बोलणार आहोत. तुमच्या दुकानामध्ये अब्दुल गणपतीला येऊन फेटे बांधतो, अ, त्यावेळेला कस्टमर याबद्दल काही आक्षेप घेतं का किंवा आक्षेप असतो का कस्टमरला?
नाही, आजपर्यंत तर तसं काही बघण्यात नाही आलेलं ऑब्जेक्शन. तेव्हा किंवा ते ज्यावेळेस ते काय बघताय, अं, त्यांची मूर्ती बघितली त्यांनी, मूर्तीसाठी जो फेटा तयार होतो त्याची क्वालिटी बघताय ते. ते कोण बांधतं त्यांना काहीच मत मतलब नाही त्या गोष्टीसाठी. त्यांना जी क्वालिटी त्यांनी जे जी रिक्वायरमेंट आहे त्याच्यानुसार जी वस्तू भेटते ना ती त्यांना आवडते. मग ते जे कस्टमर आहे ते त्यांचे जवळजवळ खूप वर्षापासून ते त्यांनाच रिक्वायर करताय. हो. आणि ते काय होतं, त्यांची जी क्वालिटी कामाची ना खूप उत्कृष्ट पद्धतीने करताय ते काम. आणि त्यामुळे काही वेळेस आम्हाला काही सांगायची गरजच पडत नाही. भरपूर कस्टमर त्यांनाच फोन करून त्यांना बोलून घेता, आम्हाला त्यांच्या हातून क
त्यांना गैर वाटत नाही काही असं मुस्लिम आहे म्हणून?
नाही, तसं काही अजूनपर्यंत काही बघण्यात तर काही आलं नाही, कोणी बोललं नाही तसं काही.
आपण बघतोय ही अ, ह्या दुकानदार आहेत, त्यांची प्रतिक्रिया आहे. अ, आपल्यासोबत अ, काही गणपती बघण्यासाठी आलेले कस्टमर आहे, त्या ताईंशी देखील बोलणार आहोत. ताई, अ, आपण अ, दुकानात गणपती घेण्यासाठी आलात, अ, त्या ग- तुमचा गणपती आहे तुम्ही घेतलेला आणि त्या गणपतीला एक मुस्लिम मुलगा फेटा बांधतोय, अ, हे तुम्हाला मान्य आहे का किंवा याबद्दल तुम्हाला काही आक्षेप नाही का?
याबद्दल तर काही आवश्यक नाही, कारण की गणपती उत्सव हा सार्वजनिक आहे आणि बो सार्वजनिक आणि सहिष्णु सहिष्णु हे आपलं व्रत हे त्याच्यामध्ये आड होतं. आणि फेट मूर्तीसोबत आपले फेटे बांधणारे पण उत्कृष्ट आहे. मूर्ती जशी सुंदर दिसते तसं त्यांचे फेटे बांधल्यावर पण मूर्ती अजून आकर्षक दिसते, म्हणून आम्ही गणपती त्यांच्या हातून फेटे बांधून घेतो आणि त्यांच्या जातीवातीचं काही आम्हाला काहीच वाटत नाही.
वाटत नाही. आपण बघतोय अ, नाशिकमध्ये अ, खरं तर अशा पद्धतीनं एक सामाजिक सलोखा जो आहे तो या गणपती उत्सवामध्ये पाहायला मिळतोय. एकीकडे अ, या गणेश उत्सवाला धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न केला जातोय, जातीय रंग देण्याचा प्रयत्न केला जातोय, मास-, मात्र असं असताना आजही नाशिकसारख्या शहरामध्ये अशा पद्धतीनं गणपती बाप्पाला फेटे बांधून देणारा एक मुस्लिम मुलगा फेटे बांधतोय आणि हिंदू लोक देखील मोठ्या मनोभावाने ह्या गणपतीला फेटे बांधून घेताना कुठलाही संकोच एका मुस्लिम मुलाकडून फेटे बांधून घेताना करत नाही, दाखवत नाही. आणि त्यामुळेच आजही महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं जो धार्मिक सलोखा लोकांमध्ये पाहायला मिळतोय, हिंदू मुस्लिमांमध्ये पाहायला मिळतोय, त्यामुळे महाराष्ट्राचं पुरोगामित्व कायम राहिल्याचं दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट हेमंत बागुलसह लक्ष्मण घाटोळ, news eighteen Lokmat, Nashik.